नमस्कार. आता आपण सर्वांनी पाहिलं, सावकार हा आता रणदिवेंच्या घरात घुसतो आणि सगळ्या रणदिवेंना बाहेर काढतो. रणदिवेंना बाहेर काढलेलं असतं, तिथे पोलीस सुद्धा आलेले असतात आणि आता सावकार लिलाव करण्यासाठी काही माणसं सुद्धा घेऊन आलेला असतो. तो आता रणदिवेंच्या बंगल्याचा लिलाव चालू करतो. तो म्हणतो, हा बंगला पहिला सारंग रणदिवेचा होता आणि तो आता सारंग रणदिवे यांनी माझ्याकडे गहाण ठेवला होता. 5 करोडचं कर्ज काढलं होतं आणि ते कर्ज वेळेत न फेडल्यामुळे हा बंगला आता मला लिलाव करावा लागतोय आणि ते माझे 5 करोड रुपये वसूल करावे लागत आहेत. हा बंगला मी लिलाव करतोय, कोणाला घ्यायचा असेल तर त्यांनी हात वर करा. आता लिलावाची पद्धत सुरू होत आहे. लिलावाची पहिली बोली 5.5 करोडपासून सुरू होते. 5.5 करोड एक, 5.5 करोड दोन. तेवढ्यात एक जण म्हणतो 6 करोड. त्यानंतर सावकार म्हणतो, बघा है ना, लिलावाची बोली लागलेली आहे, 6 करोड एक, 6 करोड दोन. त्यानंतर आता सावकाराला त्या बंगल्याची रक्कम आणखी मिळावी म्हणून त्याने एक माणूस पेरलेला असतो. तो माणूस म्हणतो 7 करोड. 7 करोड म्हटल्यानंतर दुसरा म्हणतो 7 करोड. मग तिसरा म्हणतो 7 करोड एक, 7 करोड दोन. तोपर्यंत तिसरा आणखीनच रक्कम वाढवतो. आता अशा प्रकारे रणदिवेंच्या बंगल्याची ही लिलाव चालू असतो आणि तिथे सगळे रणदिवे बघत असतात. नानांनी तर डोक्याला हात लावलेला असतो, कारण नानांवर ही वेळ कधी येईल असं नानांना कधीच वाटलं नव्हतं. पण सारंग रणदिवेने तर ही नानांवर वेळ आणलेली असते. सुमित्रा सुद्धा आता रडत असते, कारण ज्या बंगल्यात सुमित्राचं पूर्ण आयुष्य गेलेलं असतं तोच बंगला आता लिलावात जाणार असतो. ऋषिकेश, सौमित्र हे सगळेच जण आता बघत असतात. त्यांचं बालपण सुद्धा त्याच बंगल्यात गेलेलं असतं. आता ह्या बंगल्यासाठी आपण काहीच करू शकत नाही असं या तिघांना वाटत असतं. हे तिघही म्हणत असतात, हा बंगला आमचा आहे, या बंगल्यासाठी आम्ही काही करू शकत नाही. सगळे बघत असतात. आता लिलावाची बोली ही वाढतच चाललेली असते. तेवढ्यात तिथे एंट्री होते ती जानकीची. जानकी रणदिवे येते आणि म्हणते, थांबा. जानकी थांबा म्हणतात, सगळ्यांना धक्का बसतो. सगळेच जण म्हणतात, आता जानकी काय घेऊन आलेली आहे? त्यानंतर जानकी म्हणते, थांबा, तुम्ही या बंगल्याचा लिलाव करू शकत नाही. ते ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. सावकार पुढे येतो आणि म्हणतो, काय बोलतेस तू? तुला काय बोलतेस कळतंय का? त्यानंतर जानकी म्हणते, होय, मी बरोबर बोलते. त्यानंतर सावकार म्हणतो, तू कोण नाहीस बोलणारी? अगं, हा बंगला ज्याच्या नावावर आहे त्याने माझ्याकडनं 5 करोडचं कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज वेळेत न फेडल्यामुळे मी या बंगल्याचा लिलाव करत आहे. त्यावर जानकी म्हणते, अहो थांबा, मी सांगते ना, थांबा, तुम्ही या बंगल्याचा लिलाव करू शकत नाही, कारण कायद्याने हा बंगला सारंग रणदिवेच्या नावावरच नाही आहे. ते ऐकल्यावर आता सावकाराच्या पायाखालची जमीनच सरकते. आता सारंग आणि ऐश्वर्या सुद्धा हादरले असतात. जानकी म्हणते, थांबा, मी दाखवते तुम्हाला पेपर्स. आता जानकी पेपर्स दाखवते. ते बघून आता सगळेच हादरलेले असतात. पोलीस सुद्धा म्हणतात, खरं आहे, जानकी रणदिवे जे बोलतायत ते खरं आहे, आपण या बंगल्याचा लिलाव करू शकत नाही. ते ऐकल्यावर सगळेच रणदिवे परिवार खुश झालेले असतात. आता जानकीने सगळ्या रणदिवेंना खुशीची, आनंदाची बातमी दिलेली असते आणि सगळे रणदिवे आता आनंदात असतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.